ऐन निवडणुकीत शरद पवार यांना मोठा धक्का. ऐन लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांना एक मोठा धक्का बसला असून त्यांचा एक मोठा नेता त्यांना सोडून जात असून आज या नेत्याने दुजोरा देखील दिला आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला मोठा धक्का बसणार असल्याचं हे चित्र आहे. शरद पवार गटाचे नेते आणि आमदार एकनाथ खडसे हे घरवापसी करीत पुन्हा भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसापासून एकनाथ खडसे हे भाजपात जाणार असल्याच्या चर्चा होत्या. खडसे मात्र इन्कार करीत होते. आज मात्र त्यांनी वृत्तवाहिन्यांना दुजोरा दिला आहे. दोन दिवसापूर्वीच बुलढाणा येथे झालेल्या उद्धव ठाकरे शिवसेनेत सभेत उमेदवाराने हा गौप्यस्फोट केलेला होता. एकनाथ खडसे भाजपामध्ये परतले तर उत्तर महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक लढवण्यात मोठी मदत होईल असे भाजपाचे गणित आहे. यातच काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांची दिल्लीवारी झाली होती. त्यांनी तेव्हा असं सांगितलं होतं, काही कोर्टाची कामे आहेत म्हणून दिल्लीला आलो आहे. मात्र आता अशी माहिती समोर आली आहे की दिल्लीत ते भाजप प्रवेशाबद्दल चर्चा करण्यासाठीच गेले होते. एकनाथ खडसे यांचा भाजपामध्ये प्रवेश होणार आहे निश्चित झालं असलं तरी ते नेमक्या कोणत्या तारखेला भाजपामध्ये प्रवेश करू शकतात, त्याला भाजपच्या कोणत्या नवीन जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकतात याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. असं असलं तरी माझा भाजपमध्ये प्रवेश निश्चित आहे असे एकनाथ खडसे यांनी सांगितले आहे. याबद्दल बोलताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले, एकनाथ खडसे यांचं भाजपमध्ये येण्याचं मत झालेलं आहे. सध्या त्यावर केंद्रीय समिती विचार करीत आहे. त्यांचा निर्णय झाल्यावर तो निर्णय राज्याच्या समितीकडे येईल, त्यानंतर त्यावर निर्णय होईल. पक्षात कोणीही येत असेल तर पक्ष संघटना वाढवण्यासाठी कोणी येत असेल तर विकसित भारत संकल्पनेसाठी कोणी येत असेल तर त्यांचे स्वागत आहे असे बावनकुळे म्हणाले आहेत. परंतु हा मात्र शरद पवार आणि त्यांच्या पक्षासाठी एक मोठा धक्का ठरणार आहे. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.